Beed citizen live update.
Sirsala येथे आज आनंद फाऊंडेशन प्रतिष्ठानच्या जागेची मोजणी आज कडेकोट पोलीस बंदोबस्तात शांततेत संपन्न झाली. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला हा भूमी मोजणीचा विषय आज प्रशासनाच्या वतीने पूर्ण करण्यात आलाय. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. गेल्या काही काळापासून आनंद फाउंडेशनच्या जागेचा मालकी हक्कावरून वाद सुरू होता. या वादामुळे जागेची मोजणी रखडली होती. अखेर आज सकाळी भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या पथकाने पोलीस अधीक्षक कार्यालयातून आलेल्या पोलीस दलाच्या उपस्थितीत मोजणीला सुरुवात केली आहे. यावेळी परिसरात कोणताही गोंधळ किंवा वाद निर्माण होऊ नये यासाठी परिसराला छावणीचे स्वरूप आले होते. तसेच थोडी तणावाची परिस्थिती होती. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरखनाथ दहिफळे व पोलीस पथकाने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने बंदोबस्त सांभाळला. भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मोजणी प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच या संदर्भातील अहवाल प्रशासनाकडे सादर केला जाईल अशी माहिती सूत्रानुसार कळाली आहे. Citizen live अपडेटसाठी रफिक पठाण, सिरसाळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.